एकाच वेळी तीन भाषेतून पुस्तक प्रकाशित होणे ही खूपच दुर्मिळ बाब आहे. साकेत प्रकाशनाच्या माध्यमातून महात्मा फुले ज्युनियर कॉलेज पिशोर येथील प्राध्यापक डॉ.संजय गायकवाड यांनी लिहिलेले राजमाता जिजाऊ हे पुस्तक एकाच वेळेस मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत प्रकाशित झाले. प्रकाशन सोहळ्याला रसिक श्रोत्यांनी मोठा प्रतिसाद दिला. तत्वज्ञान व इतिहासाचे अभ्यासक शरद भिंगारे यांनी या पुस्तकावर नेमकेपणानं भाष्य केले. एकाच वेळेस तीन भाषेतून पुस्तक लिहिण्यासाठी भाषाशास्त्राचं ज्ञान लागते, ते या पुस्तकात दिसते, असं ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर स्वाती शिरडकर होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड उपस्थित होते. एकाच वेळी तीन भाषेतून पुस्तक प्रकाशित करणं, ते देखील राजमाता जिजाऊ यांच्यासारख्या अलौकिक व्यक्तिमत्वावर, ही खूप मोठी गोष्ट आहे, असं गौरवोद्गार त्यांनी पुस्तकावर भाष्य करताना काढले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या उषा घायतडक, अंबिका टाकाळकर आणि डॉक्टर स्वाती शिरडकर यांच्या मातृत्वाचा गौरव करण्यात आला. साकेत प्रकाशनच्या प्रकाशक प्रतिमा भांड यांनी प्रास्ताविक केले. सारंग टाकळकर यांनी सूत्रसंचालन केले. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.